हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी आले आहे आज गावाकडे, रात्री बसलेली आणि आत्ता 3-4 वाजता घरी आले मी. आणि मी गावाकडं का आले तर उद्याच्याला गुरुपौर्णिमा आहे आणि मला जायचं आहे अक्कलकोटला. गुरुपौर्णिमे म्हणजे 1.5-2 महिन्यापासून जायचं जायचं आहे, पण काही वेळच नव्हता भेटत आहे जायला आणि योग पण नाही आला. आणि आत्ता मी उद्या जाणार आहे गुरुपौर्णिमेचा अक्कलकोटला. आणि तब्येत पण भरपूर अशी खराब आहे माझी. भरपूर असं टेन्शन पण आहे त्यामुळे. तर हे बघा, आजी झोपली आणि मम्मी आता जेवण झाले तर मम्मी पसारा आवरती. उद्याच्याला जायचं आहे आम्हाला सकाळी 6 वाजता, त्यामुळं लवकरच उठावं लागणार आहे. आणि हे बघा, माझे मिस्टर झोपलेत मोबाईल बघत. आत्ता जेवण केलं आहे. गावाकडे एवढी थंडी वाजते, पाऊस पडला त्यामुळे भरपूर अशी थंडी वाजते. आणि हे बघा, माझे डोळे कसे सुजलेत. रडले मी, 3-4 दिवस झालं रडते सारखी, माहीत नाही पण भरपूर टेन्शन आहे. सध्या मी डाएट चालू केलेलं होतं, पण ते टेन्शनमुळं नाही का एकच टाईम जेवते मी, मला भूक पण नाही लागत, दिवसभर काहीच खात नाही. संध्याकाळी थोडंसं जेवते, कोरभर किंवा अर्धी भाकरी. आता जेवली, भूक पण नाही लागत, काहीच नाही. जायचं आहे आता महाराजांकडं उद्याच्याला. आणि खरंच म्हणजे गुरुपौर्णिमेचंच मी चालले महाराजांकडं, त्यामुळं छान पण वाटतंय. गेल्या वर्षी मी महाराजांकडं गेले होते, तेव्हा महाराजांना सांगितलं होतं की मी पुढच्या वर्षी बाळाला घेऊन येईल, पण तसं काही योग नाही आला. आणि यावर्षी परत मी जाणार आहे महाराजांकडे. जीवनात एवढं दुःख आहे ना की काय महाराजांना सांगायचं तेच नाही कळत आहे, कुठली गोष्ट सांगायची तेच नाही कळत. पण ठीक आहे, जे होईल ते स्वामींच्या इच्छेने. तर हे बघा, आई कशी बघते, आईला वाटतंय काय दुःख आहे का रडती.
तर आत्ता वाजलेत फक्त 8:30 आणि गावाकडं लवकर जेवण करतेत. लवकर झोपायचं आहे, आत्ता जायचं आहे म्हणून. असं वाटतंय स्वामींच्या दरबारात जावं, अक्कलकोटला जावं, 7-8 दिवस तिथंच राहावं. कुठलंच टेन्शन नाही, काही नाही. सध्या व्हिडिओ बनवायची पण इच्छा होत नाही.
अक्कलकोटला स्वामी आहेत का?
आणि माझी मम्मी आतापर्यंत कुठल्याच देवाला कधीच गेली नाही. तर मम्मीचं लग्न झालं आणि लग्न झाल्यापासूनच तिच्या पाठीमागं वनवास चालू झाला. म्हणजे नाही, तिच्या नवऱ्याने तिला कुठं नेली, 1-2 वर्षामध्ये मी झाली आणि नंतर तर विषय संपला. आणि नंतर आजी आजोबांच्या इथं पण तिला मला म्हणजे मी लहान असल्यामुळं मला म्हणजे परत तिने कामच केलं. आत्तापर्यंत कधीच कुठल्या देवाला तिला अजून तुळजापूर पण माहीत नाही कुठं आहे, जेजुरी पण माहिती नाही. त्यामुळं मग गाडी केली, तिला पण घेऊन जायचं आहे उद्याच्याला. आणि आम्हाला मुंबईवरूनच जायचं होतं अक्कलकोटला, पण थोडेसे आमचे जरा म्हणजे पाहुणे येणार होते, त्यामुळं आम्ही इकडून आलतो, पण त्यांचं थोडं काय कारणामुळं कॅन्सल झालं. मग आम्ही आता इथूनच जातो आहे माझ्या माहेरामधून. माहेरामधून म्हणजे आजोळा मामाच्या गावातून. तर मला काय झालं माहीत नाही, 7-8 दिवसापासून मुंबईला होते तेव्हा असं वाटायचं गावाकडं करमन, आणि गावाकडं आले तर असं इथं पण नाही दम निघत आहे. आता असं वाटतं अक्कलकोटला गेल्यावर बरं वाटेल, म्हणजे नाही कळत काय होतं आहे, पण असं सारखं टेन्शन आणि उदास वाटतंय, असं सारखं काय होतंय ते नाही कळत आहे. चला, मी उद्या सकाळी व्लॉग बनवेन. अक्कलकोटला जायचं आहे, कोण जाणार आहे, आणि अक्कलकोटला गेल्यावर बघते व्हिडिओ बनवायला आला तर बनवेन. नक्की बघा, नक्की सपोर्ट करा. चला bye, good night. Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth.